श्री स्वामी समर्थ. यावर्षी श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थीची तिथी ही मंगळवारी आलेली आहे आणि संकष्टी चतुर्थी मंगळवारी आल्यास ती अंगारक संकष्टी चतुर्थी असते. ज्यांना कोणाला संकष्टी चतुर्थीचे व्रत सुरू करायचे आहे तर त्यांनी या अंगारक संकष्टी चतुर्थीपासून ते सुरू करायचे असते. आपण हे व्रत संकल्प करून किंवा संकल्प न करता सुद्धा करू शकतो. अंगारक चतुर्थीला व्रत केल्यास वर्षभरातील सर्व चतुर्थीचे फळ मिळत असते. वर्षभरामध्ये येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत न करता फक्त अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी व्रत आणि उपवास केला तरीसुद्धा आपल्याला संपूर्ण ज्या 12 संकष्टी चतुर्थी आहेत तर त्याचे फळ आपल्याला मिळत असते आणि आपल्या इच्छा पूर्ण होत असतात. अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे, गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, बाप्पांसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे, ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. यापेक्षा जास्त सुद्धा आपण जप करू शकतो. त्याचप्रमाणे गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष हे सुद्धा म्हणायचं आहे आणि गरजू लोकांना दान करायचे आहे. आपण जर उपवास केला तर रात्री चंद्रोदयानंतर हा उपवास सोडायचा आहे. उपवास सोडण्या अगोदर आपल्याला चंद्राची सुद्धा पूजा करायची आहे आणि बाप्पांची सुद्धा पूजा करायची आहे. अशा या अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये कार्यरत असते. श्री गणपती 4 मस्तक आणि 4 हातांच्या स्वरूपात असतात. या दिवशी आपल्या मुलांसाठी एके ठिकाणी फक्त एक नारळ अर्पण करायचा आहे, ज्यामुळे मुलांच्या जीवनातील सर्व समस्या नष्ट होतील, मुलांची शैक्षणिक प्रगती होईल. खास करून शैक्षणिक प्रगतीसाठी हा उपाय करायचा आहे. या दिवशी प्रत्येक आईने किंवा वडिलांनी आपल्या मुलांसाठी एक नारळ जो आहे तर तो नक्की एका ठिकाणी अर्पण करावा. गणपती बाप्पा जे आहेत तर ते सुखकर्ता आहेत, विघ्नहर्ता आहेत, त्याचप्रमाणे ते बुद्धिदाता आहेत, मंगलदाता आहेत. इच्छापूर्ती करणारे दैवत म्हणजे हे गणपती बाप्पा. गणपती बाप्पा त्यांच्या भक्तांच्या जीवनामध्ये कधीही संकटे येऊ देत नाहीत. तसेच भक्तांच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या बाप्पा नष्ट करत असतात. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. शक्य असेल तर लाल रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्याची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. आवर्जून बाप्पांना आपल्याला दुर्वा अर्पण करायचे आहेत. जास्वंदीचं फूल बाप्पांना खूप प्रिय आहे, तर लाल रंगाची जास्वंदीची फुले बाप्पांना अर्पण करायची आहेत. फोटो असेल तर त्या फोटोला आपण या फुलांचा हार बनवून किंवा दुर्वांचा हार जो आहे तर तो बनवून सुद्धा अर्पण करू शकतो. यानंतर मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा बुंदीचे लाडू आपण नैवेद्यामध्ये ठेवू शकतो आणि काही जमलं नाही तरी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे, आरती करायची आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता आपल्याला हा उपाय जो आहे तर तो मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे.
आपल्या सोयीनुसार दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल तर तेव्हा आपण हा उपाय करू शकतो. आई हा उपाय करू शकते, वडील हा उपाय करू शकतात, मुले स्वतःसुद्धा आपल्या प्रगतीसाठी हा उपाय जो आहे तर तो करू शकतात. आता हा उपाय जो आहे तर तो मूल जरी लहान असेल तरी आपण करू शकतो, एकापेक्षा जास्त मुलांसाठी करू शकतो, मोठे मूल असेल, नोकरी करणारे असेल, अगदी लग्न झालेले जे मूल आहे तर त्या मुलासाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. लहान मुले जी आहेत तर ती काय करतात, सतत किरकिरेपणा करतात, चिडचिडेपणा करतात किंवा हट्टीपणा करतात, ऐकत नाहीत. तर कधीकधी त्यांना नजरदोष निर्माण होतो. शाळेत जाणारी मुले आहेत तर त्यांना वाचलेले लक्षात राहत नाही, स्मरणशक्ती कमजोर पडते, खूप अभ्यास करतात परंतु परीक्षेच्या वेळी सर्व विसरते, अभ्यासामध्ये मन लागत नाही. बऱ्याच वेळेला मुलांचं तोंड देखलं कौतुक केलं जातं आणि जे लोक कौतुक करतात तर त्यांच्या मनामध्ये मात्र आपल्या मुलांबद्दल वाईट भावना असते आणि यामुळे काय होतं तर मुलांना नजरदोष निर्माण होतो, मुले सतत आजारी पडतात किंवा आपली मुले वाईट गोष्टींच्या आहारी गेलेली असतील, व्यसनाच्या नादी लागलेली असतील, नोकरी असेल तर नोकरीमध्ये त्यांना यश मिळत नाही, प्रमोशन मिळत नाही किंवा नोकरी शोधत आहेत परंतु मनासारखी नोकरी मिळत नाही, अशी आपल्या मुलांबद्दलची कोणतीही समस्या असेल तरीसुद्धा हा उपाय जो आहे तर तो करता येतो. आता मंदिरामध्ये जाताना आपल्याला काय करायचं आहे, एक लाल रंगाचं कापड, एक नवीन नारळ, नारळ जो आहे तर तो नवीन असावा, न सोलता नारळ घ्यायचा आहे, शेंडी असलेला नारळ असावा, कधीही कुठल्याही गोष्टीसाठी वापरलेला नारळ घ्यायचा नाही, तर नवीनच नारळ उपायासाठी घ्यायचा आहे. स्वच्छ एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे, यासोबत 21 दुर्वा, गुळ खोबरे, जास्वंदीचं फूल आणि आपल्याला एक दिवा घेऊन मंदिरामध्ये जायचं आहे. दिवा जो आहे तर तो आपल्याला शक्यतो कणकेचा घ्यायचा आहे, कणकेचा दिवा बनवायचा आहे. यामध्ये आपल्याला तुपाचाच वापर करायचा आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम काय करायचं, गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर आपल्याला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावताना थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती दिवा ठेवायचा. दिव्याची जी वात आहे तर ती उत्तर दिशेला करायची किंवा पूर्व दिशेला करायची. दिवा प्रज्वलित करायचा, त्या दिव्याला हळदी कुंकू लावायचं, फूल अर्पण करायचं, त्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचं, त्यानंतर बाप्पांना जास्वंदीचं फूल अर्पण करायचं. 21 दुर्वा ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या, गूळ खोबरे जे आहे तर ते नैवेद्य म्हणून ठेवायचे. तसेच यासोबत आपण फळे जी आहे तर ती सुद्धा नैवेद्यामध्ये ठेवू शकतो. डाळिंब जर मिळालं तर नक्की आपण डाळिंब बाप्पांना अर्पण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ज्या इच्छेसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे तर ती इच्छा बाप्पांना सांगायची आहे की माझ्या मुलांना परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळू द्या, त्यांची शिक्षणामध्ये प्रगती होऊ द्या, किंवा अगदी आपली जरी घरातील एखादी इच्छा असेल, म्हणजे पैशासंबंधीची समस्या असेल किंवा घरामध्ये सतत कोणी आजारी पडत असेल तरीसुद्धा या समस्येसाठी सुद्धा आपण हा उपाय जो आहे तर तो नक्कीच करू शकतो. तर आपली जी समस्या आहे तर ती बाप्पांना सांगायची आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपण जो नारळ घेतलेला आहे आणि जे कापड घेतलेलं आहे त्या कापडामध्ये हा नारळ गुंडाळून घ्यायचा आहे आणि आपल्याला हा नारळ आपल्या ओंजळीमध्ये म्हणजे आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि बाप्पांना आपली समस्या सांगून ती नष्ट व्हावी म्हणून प्रार्थना करून आपल्याला 11 वेळेला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. एक वेळेला संकटनाशन स्तोत्र म्हणायचं आहे. 11 वेळेला आपल्याला गणपती अथर्व शीर्ष म्हणणे शक्य नसेल तर किमान एक वेळेला आपल्याला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे, एक वेळेला संकटनाशन स्तोत्र म्हणायचं आहे आणि हा नारळ त्या कापडासह गणपती बाप्पांना आपल्याला अर्पण करायचा आहे. म्हणजे गणपती बाप्पांच्या चरणावरती आपल्याला तो अर्पण करायचा आहे. मुलांची अगदी प्रवेश प्रक्रिया जर होत नसेल तरीसुद्धा आपण असा नारळ जो आहे तर तो बाप्पांच्या चरणावरती जर या दिवशी अर्पण केला तर गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या मुलांच्या जीवनातील समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. कारण गणपती बाप्पा जे आहेत तर ते बुद्धिदाता आहेत. आपल्या मुलांना बुद्धी देण्याचं काम जे आहे तर ते गणपती बाप्पा करत असतात. आपल्या मुलांची बुद्धिमत्ता जी आहे तर ती तल्लख होण्यासाठी, त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा तर यासाठी सुद्धा आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकतो. आता एकापेक्षा जास्त मुलांसाठी आपल्याला हा उपाय करायचा असेल तर आपल्याला 2 मुलांसाठी उपाय करायचा असेल तर 2 नारळ लागतील आणि 2 लाल कापड घ्यायचे आहेत. आणि जेव्हा आपण एका मुलाचा उपाय करतो तर आपल्या मुलाचं नाव घेऊन समस्या सांगून तो नारळ अर्पण करायचा. पुन्हा दुसऱ्या मुलाचं नाव घेऊन त्याच्याबद्दलची समस्या सांगून तो नारळ अर्पण करायचा. तर असं आपण एकापेक्षा जास्त मुले असतील तरीसुद्धा हा उपाय जो आहे तर तो नक्कीच करू शकतो, जेणेकरून मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना यश मिळेल.